न्यूज सुपर वन, सत्याचा बुलंद आवाज.
अशाच ताज्या महत्त्वपूर्ण घडामोडी बघण्यासाठी सबस्क्राईब करा न्यूज सुपर वन.
विकासात्मक दृष्टिकोन पुढे घेऊन महिला बचत गटाच्या माध्यमातून जीवनाच्या प्रगतीसाठी प्रयत्न करा, असे मत अहिल्यानगरच्या माजी जिल्हा परिषद अध्यक्षा शालिनीताई vikhe पाटील यांनी शिंगवे येथील श्री शक्ती महिला मंडळाच्या वार्षिक सभेत मांडले आहे. श्री शक्ती महिला प्रभाग संघाची वार्षिक सर्वसाधारण सभा तसेच अवजार बँक आणि शिंगवे येथील ओम साईराम शेतकरी उत्पादक गट धान्य खरेदी विक्री केंद्र यांचे उद्घाटन जिल्हा परिषद अहिल्यानगरच्या माजी अध्यक्षा सौ शालिनीताई vikhe पाटील यांच्या हस्ते संपन्न झाले. यावेळी त्या बोलताना म्हणाल्या की महिलांनी एकमेकींचे पाय न ओढता एकमेकींना विश्वासात घेऊन महिला मंडळाचे काम विकासात्मक धोरणाने केले पाहिजे. जनसेवा फाउंडेशनच्या मार्फत महिलांना विविध उपक्रमांद्वारे भाग घेण्यासाठी कार्यशाळेचे आयोजन करण्यात आलेले आहे. महिला बचत गटासाठी अनेक संधी जनसेवा फाउंडेशनच्या मार्फत दिले जात आहेत. महिलांना कुटुंब सांभाळत असताना व्यवहार देखील कसे व्यवस्थितरित्या करायचे याबाबत मार्गदर्शन केले. तसेच प्रभाग संघ अंतर्गत असलेल्या ग्राम संघांनी घेतलेल्या कर्जाची परतफेड नियमितरित्या केली त्याबद्दल प्रभाग संघाच्या वतीने अध्यक्षा यांच्या हस्ते प्रत्येक ग्राम संघास ट्रॉफी आणि सर्टिफिकेट वितरित करण्यात आले. तसेच प्रभाग संघात असलेल्या सर्व सी आर पी मॅडम हे देखील उत्कृष्टरित्या काम करत असल्याबद्दल त्यांना देखील सर्टिफिकेट वितरित करण्यात आले.
विस्तार अधिकारी पंचायत श्री सुनील माळी साहेब यांचं स्वागत. पंचायत समिती rahata येथील किरण कुमार आरगडे सर, विस्तार अधिकारी कृषी यांचा सत्कार श्री पौ सावळी गावच्या महिला सरपंच सौ अर्चना क्षीरसागर मॅडम, रुई गावच्या सर करावा अशी मी त्यांना विनंती करतो. इतर सर्व आलेले मान्यवर, गावचे पदाधिकारी, गावचे युवक कार्यकर्ते, सर्व पक्षाचे कार्यकर्ते, कोषाध्यक्ष, प्रभाग संघावर खूप चांगल्या प्रकारे कामकाज आपलं चालू आहे. आम्ही नेहमीच सांगतो की साई ज्योती प्रदर्शनाची जे निर्माण ज्याचं श्रेय जातं ते अध्यक्ष मॅडम सौ शालिनीताई vikhe मॅडम यांना जात आहे. योजनेतून ज्या वेळोवेळी ज्या आपल्या पापड मशीन असतील, गिरण्या असतील किंवा इतर काही जे बचत गटांसाठी लागणारे उपकरण असतील त्याच्यासाठी देखील आपल्या तालुक्याला खूप प्रकारे मोठी मदत झालेली आहे. या निमित्ताने आजच्या कार्यक्रमाच्या उद्देशाने सांगू इच्छितो की प्रभाग संघाची मिळालेला आहे. कर्ज वाटप या सर्व गोष्टींमध्ये, त्याचबरोबर बीज भांडवल, पी एफ एम योजना या सर्व गोष्टींमध्ये आपण rahata तालुका अव्वल अव्वल म्हणजे आपण एक नंबरवर आहे.
आपल्याच गटातील कोणी एखादी महिला असेल, तिची शेती असेल, पॉवर टेलर पॉवर टेलरने तिला खांडणी करायची असेल, वेगवेगळ्या अवजाराचं म्हणजे तिथं शेतीमध्ये ते प्रत्यक्ष आपल्याला दाखवण्यासाठी जे काही आपण प्रोग्राम राबवतो याचे दर आपण व्यवस्थित ठरवून घेतलं पाहिजे. ती महिला म्हणेल आता एक एकर झालेला आहे, तुला मी महिन्यानी त्याचे पैसे देते, हे देते, आणि निष्कारण वाईटपणा येतो. म्हणून ज्याची काही मशागत आपल्याला करायची असेल ते शेतकऱ्याची, तर पहिलं डिपॉझिट आपण हातामध्ये घेतलं पाहिजे. कारण शेवटी महिलांच्या संदर्भात जर बोलायचं म्हटलं लगेच आरेतुरेची भाषा सुरू होते आणि मग त्यांनी पैसे दिले नाही, त्यांनी ते पैसे दिले नाही, भांडणं सुरू होतात. असं न करता आपल्या डोक्यावर बर्फ, जिभेवर खडीसाखर ठेवून शांतपणे आपल्याला हे बचत गट चालवायचे आहे. महिला म म्हणजे मान, ही म्हणजे हिंमतवाली, ला म्हणजे लाजरी, हे तिन्ही शब्दांनी युक्त असले आपले महिला भगिनी आहे. महिलांच्या संदर्भात मी नेहमी सांगत असते की आमच्या महिला भगिनी रानात जरी गेल्या आणि रानामध्ये काम करत असताना आठवड्याला तिच्या हातामध्ये दोन हजार रुपये जरी मिळाले तर हे दोन हजार रुपये ती बाजारात घेऊन जाते. आपल्याला घरामध्ये लागणारा भाजीपाला असेल, धान्य असेल, ज्या ज्या गोष्टी लागतात ते सर्व ती विकत घेते आणि आपले चिमुकले मुलं आपल्या घरामध्ये वाट बघत असतात. तेव्हा आपण त्या मुलांसाठी भेळ जिलेबीचा पुडा घेतो आणि घरी गेल्यावर आपण त्यांना तो भेळ जिलेबीचा पुडा सोडून देत असताना त्या पुड्याचा दोरा सुद्धा आमच्या महिला भगिनी वाया जाऊ देत नाही. त्यांना माहिती कपडे शिवायला उपयोगी पडणार आहे. जुनी साडी जरी झाली तरी ती मुलगी ती महिला जपून ठेवते, तिला माहिती माझी मुलगी बाळातपणाला येणार आहे, गोधडी दुपटे शिवायला ती साडी उपयोगी पडणार आहे. जर अशा बारीक सारीक गोष्टींचा आमच्या महिला भगिनी जर विचार करणार असेल तर कोट्यवधीचा व्यवहार करताना सुद्धा न डगमगता प्रामाणिकपणे तो व्यवहार करू शकते. आज आपला राष्ट्रपती असेल, पंतप्रधान असेल, उच्च पदापर्यंत आपल्या महिला भगिनी गेलेल्या आहेत. हे केव्हा गेल्या?
एका विचाराने गेलेल्या आहेत. जर तुम्ही एकमेकामध्ये एक एकमेकीचे पाय जर खेचण्याचा प्रयत्न केला तर त्याचा काही उपयोग होणार नाही. पूर्वी एकत्र कुटुंब पद्धती असायची, आता दिवसेंदिवस विभक्त कुटुंब पद्धती होत चाललेली आहे आणि आजीबाईच्या बटव्यातल्या ज्या गोष्टी असतात त्याच्यापासून आपण वंचित होत चाललेलो आहोत. आज फक्त लग्न करताना सुद्धा जे काही आपण बघतो, एकुलता एक मुलगा पाहिजे, सासू नको, सून नको, सासरे नको, फक्त एक एकटीच पाहिजे, नणंद नको, काही नको. ही विचार करण्याची जी प्रथा आपल्या महिलांमध्ये आहे, आपण सुद्धा मुली आहोत, आपण सुद्धा महिला आहोत, आपण सुद्धा एकत्र कुटुंबामध्ये वाढलेलो आहोत. मग असं मांडला पाहिजे, जो लेखाजोखा असतो हा सुद्धा आपण कसा पैसा खरेदी केला, काय आपण म्हणजे खरेदी करत असताना आपण काय केलं पाहिजे, कुठं खर्च झाला, याचं टिपण आपण कागदात म्हणजे आपण टिपतो. बऱ्याच ठिकाणी आम्हाला संपूर्ण त्यांचं जे काही बाडबिस्तर असतं सर्व आम्हाला ताब्यात घेऊन ते प्रश्न मिटवावे लागलेले आहे. कारण बऱ्याचशा महिला भगिनींचे वादविवाद झालेले आहेत, बऱ्याचशा केसेस आपल्या कोर्टामध्ये गेलेल्या आहेत. असं न होता आपल्याला जे काही आपण व्यवसाय करतो याच्यामध्ये प्राणिक प्रामाणिकपणा आणि कष्ट करण्याची तयारी आपली असली पाहिजे.
सदर कार्यक्रमास सौ सज्जला लांडगे मॅडम, कृषी विज्ञान केंद्र बाभळेश्वर, प्रभाग संघ अध्यक्ष सौ सुचिता अभिजित देशमुख, सचिव सौ योगिता गणेश रक्ताटे, कोषाधिकारी सौ शारदा अनिल महारनोर तसेच संपूर्ण कार्यकारी समिती उपस्थित होते. तसेच सौ अर्चना दत्तात्रय क्षीरसागर, सरपंच सावळीविहीर खुर्द, सौ शीतल संदीप वाबळे, सरपंच रुई, सौ अनिता बाबुळके, सरपंच शिंगवे, श्री सुनील राजपूत, ग्रामसेवक शिंगवे, श्री चंद्रशेखर सोनी, मॅनेजर कॅनरा बँक shirdi, सुनील माळी सर, rahata पंचायत समिती विस्तार अधिकारी, किरण आरगडे सर, rahata पंचायत समिती विस्तार अधिकारी, अमोल खांडेभराड सर, rahata तालुका व्यवस्थापक, रवींद्र खलाटे सर, rahata तालुका व्यवस्थापक, पवन पठारे सर, प्रभाग संघ समन्वयक, दीपक घुले सर, सौ राणी साळवे मॅडम, प्रभाग संघ व्यवस्थापक, सौ अश्विनी भानकुळी मॅडम, प्रभाग संघ समन्वयक, पवन पठारे प्रभाग समन्वयक, राणी साळवे प्रभाग समन्वयक, पुणतांबा विभागातील सर्व संसाधन व्यक्ती, सीआरपी मॅडम सौ कल्पना चौधरी, सौ गया भालेराव, सौ कल्पना पगारे, सौ कविता सोनवणे, सौ प्रतिभा तुपे, सौ मनीषा टोरपे, सौ मंगल रसाळ, सौ सरला गाडवे, सौ सीमा, सौ तृप्ती तुपे, सौ आशा कुदळ, सौ संगीता पाटील, सौ दीपाली वहाडणे, प्रभाग संघ लिपिका सौ परवीन पठाण तसेच श्री शक्ती महिला प्रभाग संघ पुणतांबा अंतर्गत सर्व ग्राम संघाच्या पदाधिकारी, समूहाच्या महिला सदस्य आदी मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. न्यूज सुपर वन साठी राजेंद्र दुनबळे, shirdi.